मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला दाखवणारे बाप्पासाठी मोदक कसे बनवायचे आता आपल्या घरी बाप्पा आलेले आहेत त्यासाठी त्यासाठी मोदक आपण बघूया लागणार साहित्य एक मोठी मी तांदळाचे पीठ घेतले हे पीठ तुम्हाला कुठेही बाजारात मिळेल तुम्ही घरीही करू शकता त्याच पीठाने पीठ जेवढं असेल तेवढंच पाणी घ्या घ्यावी थोडं मीठ टाकायचं जास्त नाही टाकायचं आणि थोडं तेल आता मोदकासाठी सारण लागणार आहे ते साहित्य मी तुम्हाला दाखवते मी ओल नारळ घेतलेले हे मोठी वाटी ओल नारळ आहे त्याच निम्मे गूळ घ्यायचा गूळ बारीक केलेला आहे तुम्ही किसूनही घेऊ शकता साजूक तूप दोन चमचे वेलची जाय पडपूळ आता आपण सारण करायला घेऊ चला मग कढई गॅसवर ठेवलीये तापवायला एक चमचा साजूक तूप टाका एवढं तूप भरपूर होणार तूप थोडं गरम होऊ द्या तुम्ही माझं चॅनल बघत बघतायत नवीन असणार तर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि मोदक कसे झालेले आहेत मला नक्की सांगा कमेंटमध्ये आता याच्यात आपण गुळ टाकूया जेवढं तुमचं खोबरं आहे दोन वाट्यात त्याला एकच वाटी गुळ टाका तुमचा गुळ जास्त झाला की सारण पातळ होणार या टीप खूप महत्वाची असतात आपला त्याच्यातच आपण आता खोबरं टाकू मी हे ओलं नारळ घेतलंय तुम्ही ही खोबरं घेऊ शकता किसून तीन मिनट मस्त हलवत रहा खाली चिपकायला याची काढून घ्या गॅस थोडा स्लो करा फुल गॅसवर नाही करायचं दोन मिनट छान झालेले आहेत मस्त तोपर्यंत हे बघा आपला गुड विरघडला आहे आता वेलची पूट टाकूया गॅस बंद करायचा आपण झाकून ठेवू कढई तापली आपण आता पाणी टाकूया मीठ ये दोन चमचे हे तेल टाका हे छोटे टीप असतात ना टीप्स या खूप महत्वाच्या आहेत तुमचे मोदक कडक नाही झाले पाहिजेत मऊ झाले पाहिजेत पापड्या छान झाल्या पाहिजे म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करूया पाण्याला उकडी येते छान उकडी आलेली आहे मस्त अजून थोडं एक सेकंद दोन हे दोन तीन सेकंद चांगलं उकडू द्या गॅस बंद करू मग आता हे पीठ टाका गॅस बंद केल्याने काय होतं गुठडे होणार नाही तुमची उकड छान निघेल माझा व्हिडिओ पूर्ण बघा तुमचेही मोदक असेच होणार झाकून ठेवू आपली दहा मिनिटं झालेली आहे परत आपण हे पीठ हे पीठ आपण आता गरम गरम मोडून घेऊया हाताला चटके लागतात म्हणून आपण वाटी घेतलीये छान पैकी मऊस सूत करा हे hey बघा आपलं सारण तयार आहे थंड झालेलं आहे आणि पीठही छान झालेलं आहे हे बघा मी तुम्हाला दाखवते चिपकत वगैरे नाहीये हाताला आणि समजा चिपकलं तरी तुम्ही तेल तूप लावू शकता हाताला आणि पुन्हा असं झाकून ठेवा आता मोदक करायला घेणार आहेत रुमाल थोडा ओला करायचा जा, आणि झाकून ठेवा बघा आपण आता साच्याने मोदक कसा बनवायचा हे बघूया बारीक पिठी साखर घेतलेली आहे ती यादी लावा म्हणजे काय होतं चिपकणार नाही पीठ असं पॅक करूया हलक्या हाताने प्रेस करू तिन्ही बाजू पीठ व्यवस्थित लागलं ला पाहिजे तर आपण सारण टाकूया वरच्या बाजूला पीठ लावून त्याचं तोंड बंद करू छान मोदक झालेला आहे बघा वा मस्त आता हाताने कसा बनवायचा पाकडीचा मोदक कसा करायचा हाताने आता आपण तो बघूया हलक्या हाताने गोल लाटी करू आणि साईडच्या कडा अशा व्यवस्थित दाबून घ्यायच्या गोल बाजू हलक्या हाताने प्रेस करायची खालची बाजू हे बघा खालीपर्यंत सारण टाकायचं आता सुंदर पाकळ्या झाल्या आहेत बघा छान झालाय आपला मोदक बघा तुम्ही मस्त हे बघा आपले मोदक आता छान झालेले आहेत आपण चाळणीला तेल लावूया साइडला पाणी तापाय ठेवलेलं आहे गॅसवर कढई ठेवली आहे आता आपण मोदक याच्यात ठेवून घेऊया पाणी उकडत आहे आणि छान उकळ आलेली पाण्याला बघा आता आपण पंधरा मिनिट स्टीम करून घेऊ पंधरा मिनिटं वाट बघूया